आपण व्यासपीठावर यायचं, आपला सन्मान केला जातो.
चल तो बैल बघून येऊ.
दोनावली गावचे शशिकांत कदम.
चल येतो तिकडं.
ज्येष्ठ नागरिक सन्माननीय भरवळकर इथे उपस्थित आहे. त्यांना विनंती करतो आपण पुढे या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. आयोजकांना विनंती आपण भरवळकरांचा सन्मान करतो. जागेवर जाऊन करा, वेळेवर येतो. या भरवळकर आजोबांची जोडी सुद्धा बऱ्याचशा स्पर्धेमध्ये धावत असते. आजही त्यांची जोडी इथे आलेली आहे. त्यांचं मनापासून स्वागत.
अजून मैदान दाखवणे.
धन्यवाद. या व्यतिरिक्त जी मंडळी इथे उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आता जास्त वेळ न घेता तालुका प्रमुख पात्याशेठ चव्हाण यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
हॅलो हॅलो, शिवसेना आणि युवासेना त्याचबरोबर बळीरामदादा मोरे आयोजित नागरणी स्पर्धेसाठी ज्यांच्या अथक प्रयत्नातून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तन मन धन अर्पून आज सर्व युवकांना आणि त्याचबरोबर आपली संस्कृती जपणाऱ्या सर्व बैलगाडी शर्यतीवाल्यांना, नागणी स्पर्धकांना सर्वांना एकत्र करण्याचं काम ज्यांनी केलं ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक, शिक्षक संघटनेचे कोकणचे नेते, युवकांचं प्रेरणास्थान आदरणीय बळीराम दादा मोरे साहेब यांचा मी दोन्ही तालुका प्रमुखांना विनंती करतो त्यांचा यथोचित सत्कार करावा.
हॅलो, या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आदरणीय सन्माननीय बळीरामजी मोरे सर यांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान केला जातो दोन्ही तालुका प्रमुखांच्या शुभ हस्ते.
हॅलो हॅलो, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची खरी उंची वाढवण्याचं काम आमच्या युवकांचा, आमचा तरुण मित्र, केवळ कोकणातच नव्हे तर मुंबईपर्यंत ज्याचा बुलंद आवाज जातो असे आमचे सहकारी मित्र वैभवजी पवार यांचा सन्मान आदरणीय बळीराम दादा मोरे साहेब यांनी सत्कार त्यांचा करावा. खरं या कार्यक्रमाची उंची आणि संभाषण कौशल्य कसं असते ते आमच्या वैभव पवारकडून शिकवावं. धन्यवाद.
हा, पाठवतो पाठवतो, लावतो फोन, थांबा.
धन्यवाद. यानंतर मी पप्पा चव्हाण यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
चिपळूण तालुका तालुका प्रमुख गुजर साहेब, तसेच चिपळूण तालुका मुंबई संपर्क प्रमुख अशोकराव नलावडे व या स्पर्धेचे अध्यक्ष बळीराम मित्रमंडळ व भावी जिल्हा परिषद सदस्य बळीराम दादा मोरे, तसेच विभाग प्रमुख शशिकांत साळवी, उपविभाग प्रमुख फैयाज शिरळकर, विभाग प्रमुख नितीन निकम, तसंच युवा सेनेचे पदाधिकारी शिर्के, साहिल शिर्के, गोट्या मोरे, सर्व या विभागातील ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जे प्रयत्न करतायत ते सर्व आमचे सहकारी व सगळ्या रूपाने ज्यांना जे मदत करतायत, असू दे, नागर असू दे, शेत असू दे, हे सर्व जागा मालक व या जी स्पर्धा ज्यांच्यामुळे यशस्वी होणार आहे, खरी रंगत त्या स्पर्धेला येते, ते सर्व शेतकरी बांधव, बैल मालक व सर्व हौशी प्रेक्षक यांना मी मानाचा मुजरा करतो. कोकणामध्ये गेली 5 ते 6 वर्ष नागाणी स्पर्धा चालू झाल्यामुळे आपला शेतकरी हा थोडा शेतीपासून दूर गेला होता. आपल्याला गावठी किंवा घाटी बैल हे कमी झाल्यासारखे वाटत होते, पण हा छंद सगळ्या शेतकऱ्यांना असल्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये गावठी नांगर तरी गावठी जोडी दिसायला लागले. त्या गावठी बैलांमुळे गायींचं सुद्धा पालनपोषण केलं जात आहे. ही नागरी स्पर्धा स्पर्धा नसून एक शेतकऱ्यांना बळ देणारी स्पर्धा आहे. कारण या प्रत्येक स्पर्धेमध्ये काही ठिकाणी 5 नंबर असतात, काही ठिकाणी 10 नंबर असतात, पण मला वाटतं सलग महिनाभर ही स्पर्धा चालू आहे.
नंबर हे 7 किंवा 8 किंवा 10 येतात, पण प्रत्येक स्पर्धेला 80च्या वरती 80, 90 अशा बैलजोड्या हजर असतात. तो शेतकरी बघत नाही माझा नंबर येईल की नाही, पण एक हौस, एक छंद म्हणून तो प्रत्येक स्पर्धेला उतरतो. स्पर्धेला उतरायचं म्हणजे एक गाडी आणायची म्हटल्यावर त्याच्यावर हे सोंगडे आले, सहकारी आले, जेवण खावण आलं, नाही म्हटलं तर 10,000 रुपये खर्च येतो. पण शेतकरी आपला कोकणातला डगमगत नाही. तुझी स्पर्धा आहे तर हौसेने आपला जर सण असा म्हणून तो साजरा करतो. खरोखर या सर्व शेतकरी वर्गांना व जे बैलांचे मालक आहेत त्यांना खरंच मी मानाचा मुजरा करतो. ही परंपरा आपण कोकणातली आपली जतन ठेवले त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि परत एकदा बळीरामदादा मित्रमंडळ मोरे यांना व त्यांच्या सर्व सहकार्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पप्पा चव्हाण, अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलेलं आहात. यानंतर दुसरे तालुका प्रमुख आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय गुजर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी मला राजकारणामध्ये मार्गदर्शन केलं आणि मी ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये या राजकारणामध्ये अनेक वर्ष काम केले, ते माझ्या मार्गदर्शक आणि तमाम महाराष्ट्राचे धर्मवीर आणि ठाणे जिल्ह्याचे एक आदर्श जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये ज्यांचं नावलौकिक झालं ते धर्मवीर कैलासवासी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीच्या या ठिकाणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. या गावचं ग्रामदैवत, या ग्रामदेवतेच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. आणि आज या ठिकाणी बळीराम मोरे मित्रमंडळाच्या माध्यमातून खाडीपट्टा नागरणी स्पर्धेला उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आणि शिवसेना चिपळूण तालुका संपर्क प्रमुख मुंबई आमचे नालावडे साहेब, त्याचप्रमाणे दुसरे माझे सहकारी आणि तालुका प्रमुख सन्माननीय पप्याशेठ चव्हाण, सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या सहकार्यातून ही नागरणी स्पर्धा या ठिकाणी यशस्वी होणार आहे, या सर्व युवकांचं प्रेरणास्थान आमचे मार्गदर्शक आणि या विभागाचे आताच पप्पा शेठनी सांगितलेलं आहे की भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून नक्कीच साहेब तुम्हाला या ठिकाणी यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमचं काम कौशल्य हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे आणि नक्कीच ते यशस्वी होतील ते आमचे मार्गदर्शक बळीरामजी मोरे. माझे सर्व या विभागाचे विभाग प्रमुख, या विभागाचे सर्व उपविभाग प्रमुख, युवा सेनेचे विभाग प्रमुख, युवा सेनेचे उपविभाग प्रमुख आणि सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, अंगीकृत संघटनांचे सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या तमाम नांगरणी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व शेतकरी वर्ग आणि सर्व हौशी प्रेक्षक, या ठिकाणी आज ही नांगरणी स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की नांगरणी स्पर्धा, बैलगाडी स्पर्धा, आजच्या स्पर्धेमध्ये जर सर्वात जास्त मागणी जर कशाला असेल तर ती बैलगाडी स्पर्धा आणि नांगरणी स्पर्धेला आहे. बाकी स्पर्धांकडे लोकांनी पाठ फिरवलेली आहे, कारण ह्या दोन स्पर्धा ह्या खरोखरच या कोकणामध्ये एका चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्या आयोजित केल्या जातात आणि ज्यांचा आता या ठिकाणी आपण दिवसभर सूत्रसंचालन ऐकणार आहोत आणि ते करणार आहेत. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे बैलगाडी स्पर्धेला आपण पश्चिम महाराष्ट्रातून आणि वरून घाटावरून समालोचक बोलवतो, परंतु वैभवजी पवार आपलं कौतुक करावं थोडं थोडं आहे, कारण आपल्या माणसाला जर मोठं करायचं असेल तर आपण त्या माणसाला त्याच्या पाठीवरती आणि त्याच्या केलेल्या कर्तृत्वावरती कौतुकाची थाप मारण्याची गरज आहे. अतिशय सुंदर आणि नेटकं असं सूत्रसंचालन आपलं आहे. आमच्या मुंड्यामध्ये देखील आम्ही ज्यावेळेस यात्रेला स्पर्धा ठेवल्या होत्या त्यावेळेस देखील आपण आला होता. मी विविध स्पर्धेमध्ये या ठिकाणी पाहतोय की आपण या स्पर्धांमध्ये सूत्रसंचालन करताय. मी सर्व शेतकरी वर्गाला सांगेन की ज्या ज्या ठिकाणी नांगरणी स्पर्धा असतील, बैलगाडी स्पर्धा असतील, प्रामुख्याने या आपल्या कोकणातल्या एका समालोचकाला आपण प्राधान्य देण्याची गरज आहे. 10 आणि 20 हजार रुपये घाटावरून माणूस आणून या ठिकाणी सूत्रसंचालन करण्याची आवश्यकता नाही. सुंदर असं सूत्रसंचालन आहे. परत एकदा आपल्याला धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी या नांगरणी स्पर्धेमध्ये जे सहभागी झालेले जे शेतकरी वर्ग आहेत, आता पप्या शेटनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे की ही नांगरणी स्पर्धा आपल्या हौसेसाठी आणि आपल्या करमणुकीसाठी ज्या ठिकाणी आयोजित केली जाते. आयोजकांचा एक या ठिकाणी उद्देश असतो की माझ्या भागातील शेतकऱ्याचा बैल, माझ्या भागातील शेतकऱ्याची बैलजोडी ही लोकांच्या समोर यावी आणि ही जरी स्पर्धा असली तरी व्यापारीच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या बैलाला नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मागणी होते आणि त्या बैलाची जर शेतकऱ्याला तो विकायचा असेल तर त्याला चांगल्या पद्धतीने पैसे मिळतात. अनेक या स्पर्धेचा पाठीमागचे उद्दिष्ट आहेत. या ठिकाणी आपल्याकडं शेती व्यवसाय जो लोप पावला होता, परंतु आता पदाशेट्टी सांगितलं ते खरं आहे की या शेती व्यवसायाला देखील चालना देण्यासाठी ही नांगरणी स्पर्धा खूप महत्वाची आहे. आता प्रत्येक जवळजवळ शेतकऱ्यांनी जोड्या संपलेल्या होत्या, तर प्रत्येक गावामध्ये आता 10-10, 20-20 जोड्या तयार झालेल्या आहेत आणि ही जी नांगरणी स्पर्धा आहे ती नक्कीच या खाडीपट्ट्यातील शेतकऱ्यांना नक्कीच बळ देण्याचं ठरेल. आकर्षक या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी या सर्व शिवसेनेच्या ज्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो आणि ही स्पर्धा आपण शिवसेना भगव्या झेंड्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मोरे साहेब, परत एक वेळ आपल्याला शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीसाठी आपलं या ठिकाणी परत एक वेळ अभिनंदन करतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की आपण आपलं हे काम आहे हे असंच चालू ठेवा. लोकांच्या मनामध्ये आहे, लोकांनी ठरवलेलं आहे, ते नक्कीच यश आपल्या पर्यंत ते येणार आहे. काही महिन्याचे अवधी आहे आणि ते लोकांना जे पाहिजे ते मिळणार आहे. आपण नितांत राहा, फक्त आपण या कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे. असेच विविध कार्यक्रम आपल्या माध्यमातून या खाडीपट्ट्यामध्ये होत असतात. आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या युवकांना मार्गदर्शन करताय, त्यांना सहकार्य करताय, असं सहकार्य आपलं चालू ठेवा. आणि परत एक वेळ मी माझ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मोरे साहेबांच्या माध्यमातून, नलावडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, मोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक उत्कृष्ट स्पर्धा या तालुक्यामधली ही एक नंबरची स्पर्धा ठरेल, याच्यात माझ्या मनामध्ये कोणती शंका नाही. या ठिकाणी मला आयोजकांनी या ठिकाणी बोलवलं, माझा यथोचित या ठिकाणी सन्मान केला, आमचा सर्वांचा केला. आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बळीराम दादा गुजर. आपल्यासारख्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनामुळे ते पुढे जात असतात. आपण अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आहात, त्याबद्दल आम्ही शिवसेना युवासेना खाडीपट्टा आपले मनापासून आभारी आहोत. यानंतर या ठिकाणी बौद्धजन विकास मंडळाचे सर्वेसर्वा आणि आमच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी काम करणारे आमचे सहकारी या ठिकाणी प्रवीण शेठ जाधव उपस्थित होत आहेत. त्यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर या. प्रवीण शेठ जाधव, आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. मी आयोजकांना विनंती करेन की आपण प्रवीण शेठ जाधव यांचे स्वागत करायचं आहे. स्वतः बळीराम मोरे सर, आपण प्रवीण जाधव यांचा सन्मान करायचा आहे.
एक मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन प्रवीणजी जाधव यांना सन्मानित केलं जाते. यानंतर ज्यांच्या जागेमध्ये हे मैदान होत ते आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक विजयराव शिर्के यांना मी विनंती करतो की आपण इथं आलेल्या या सगळ्या शेतकरी बांधवांचा आणि या सगळ्या मान्यवरांचा सुद्धा आपण आपलं मनोगत सुद्धा व्यक्त करा आणि यजमानी म्हणून आपण सगळ्यांचे आभार माना.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे आमच्या खोपडगावचं.